श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, तुमची इच्छा बोलून देवीसमोर ठेवा ही एक वस्तू. नशीब जर तुमचे जोरदार असेल तर इच्छा नक्की पूर्ण होतील, माता नक्की प्रसन्न होईल. मित्रांनो, नवरात्र सुरू झालेली आहे. नवरात्रीचे यावर्षी दहा दिवस आहेत. भरपूर भक्तांच्या घरी, भरपूर सेवेकऱ्यांच्या घरी घटाची स्थापना झालेली आहे किंवा बऱ्याचशा लोकांच्या घरी अखंड दिवा लावला असेल. तर अशा सगळ्यांनी अखंड दिवा लावला असेल किंवा घटाची स्थापना झाली असेल किंवा यापैकी तुम्ही काहीच केलं नसेल तरी आपल्या कुलदेवीसमोर किंवा लक्ष्मी मातेसमोर किंवा तुमची श्रद्धा ज्याही देवीवर आहे त्या देवीच्या समोर तुम्ही ही वस्तू ठेवायची आहे. तुमची इच्छा बोलायची आहे आणि मातेला प्रार्थना करायची आहे की लवकरात लवकर आमची इच्छा पूर्ण कर, आम्हाला ते सगळं मिळू दे जे आम्हाला हवं आहे. तुझा आशीर्वाद, तुझी कृपा आमच्या घरावर, आमच्या परिवारावर राहू दे, अशी मातेला प्रार्थना करायची आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे, कोणती वस्तू ठेवायची आहे? तर मित्रांनो, नवरात्रीच्या कोणत्याही दिवशी, नवरात्र एक ऑक्टोबरपर्यंत आहे, दोन ऑक्टोबरला दसरा आहे, तर एक ऑक्टोबरपर्यंत तुम्ही केव्हाही हे काम, हा उपाय, ही वस्तू ठेवू शकतात. आता ही वस्तू कोणती? तर मित्रांनो, यासाठी तुम्हाला तीन गोष्टी लागणार आहेत. पहिलं, एक विड्याचे पान, दुसरं एक कापुराची वडी आणि तिसरं एक अखंड लवंग तुम्हाला लागणार आहे. तुम्ही काय करायचं आहे, कापुराच्या पानावर देवीसमोर, घटासमोर किंवा अखंड दिव्यासमोर एक विड्याचं पान ठेवायचं आहे. त्या पानावर कापुराची वडी ठेवायची आहे आणि त्यावर एक लवंग ठेवायची आहे. आणि नंतर ते कापूर जो ठेवला आहे त्याला आपण पेटवायचा आहे. कापूर पेटल्यानंतर हात जोडून तुमच्या मनातलं जेही आहे, तुम्हाला जेही हवं आहे, जेही तुमच्या इच्छा आहे, जेही तुमच्या मागणं आहे, ज्याही तुमच्या प्रार्थना आहेत त्या मातेकडे, देवीकडे मागायच्या आहेत, बोलायचं आहे. कारण अग्निसाक्षीशिवाय कोणतेही देव, कोणतीही देवी, माता प्रसन्न होत नाही. म्हणून अग्निसाक्ष द्यायची आहे आणि त्या अग्निसाक्षीसमोर तुम्हाला तुमची इच्छा, तुमची प्रार्थना देवीकडे बोलायची आहे, विनंती करायची आहे, प्रार्थना करायची, मागायचं आहे. कारण आपण देवीसमोर मागणं मागायचं, देणं न देणं हे देवीच्या, देवांच्या हातात असतं. म्हणून तुम्ही हा उपाय, ही वस्तू, विड्याचं पान, त्यावर कापूर, त्यावर एक अखंड लवंग ठेवायचे आहे आणि ते जाळायचे आहे. ते पूर्ण जळू द्यायचं. जर तुम्ही पान असंच ठेवू शकत नसाल तर एका ताटलीत, तामणात ठेवू शकतात, कारण खाली काय पेटायला नको म्हणून. तर तुम्ही एक ताटली घ्या, तामण घ्या, त्यामध्ये पान ठेवा, त्यावर कापूर आणि लवंग ठेवा आणि मग पेटवा. सगळं पेटून झाल्यानंतर ते तिथेच राहू द्यायचं. दुसऱ्या दिवशी ते वाहत्या पाण्यात विसर्जन करायचं. अशा रीतीने हा उपाय, ही वस्तू तुम्हाला ठेवायची आहे. नक्की करा, खूप चमत्कारी, खूप शक्तिशाली हा उपाय आहे. धन्यवाद.